माजी गृहमंत्री अनिल देशमुख आपल्यासोबत आहेत, ज्यांनी पोलीस पाटील असोसिएशनच्या संघटनेला आंदोलन करताना भेट दिली आहे आंदोलन स्थळाला, काय सांगाल?
असं आहे, आमचे पोलीस पाटील जे आले संपूर्ण maharashtraतनं या ठिकाणी आलेले आहे, आपल्या मागण्या घेऊन इथे आलेले आहेत की त्यांचं पोलीस पाटलांचं जे मानधन आहे ते 25,000 रुपये झालं पाहिजे, त्यांचं निवृत्तीचं वय जे आहे ते 60 वरनं 65 वर गेलं पाहिजे, अशा त्यांच्या या मागण्या आहेत. त्या बाबतीत राज्य शासनाने त्यांच्याबरोबर चर्चा करावी आणि ज्या मागण्या आहेत त्यांच्या न्याय मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी मान्य करून या पोलीस पाटलांना न्याय द्यावा, एवढी माझी मागणी आहे.
पोलीस पाटील असोसिएशनच्या या आंदोलनकर्त्यांना आणि आंदोलन स्थळांना माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी भेट दिली आणि जे मागण्या आहेत त्या सभागृहात मांडण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलं आहे. Nagpur हिवाळी अधिवेशनाचा 6वा दिवस आणि पोलीस पाटील संघटनेद्वारे असोसिएशनद्वारे विधानभवनावर मोर्चा काढण्यात आला आहे. जाणून घेऊया काय प्रमुख मागण्या आहेत, काय सांगाल?
राज्यातील पोलीस पाटलांच्या गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांसंदर्भात आज या ठिकाणी हिवाळी अधिवेशनावर महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील असोसिएशन संघटना तथा सहयोगी संघटनेच्या माध्यमातून हा एक भव्य मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला आहे. राज्यातील पोलीस पाटलांना गेल्या अनेक वर्षांपासून जो मानधनवाढीचा मुद्दा आहे तो घेऊन जे सरकारने अनेकांना मानधनवाढ केली, परंतु ग्रामस्तरावर अत्यंत महत्त्वाचं काम करणारा प्रशासनाचा सर्वात मोठा घटक असलेला आणि प्रशासनाचा कान आणि डोळा असलेला पोलीस पाटील याची मानधनवाढ मात्र थांबलेली आहे. ती मानधनवाढ रुपये 25,000 दरमहा व्हावी आणि इतर ज्या प्रमुख मागण्या या संदर्भात आज या ठिकाणी महामोर्चाचे आयोजन केलेले आहे.
किती वर्षापासूनची ही मागणी आहे आणि विधानभवनावर किती वेळा ही मागणी लावून धरण्यात आली आहे?
मॅडम, गेल्या वर्षी पण आम्ही 2022ला भव्य मोर्चा काढलेला होता. माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांनी विधानसभेमध्ये अशी घोषणा केली होती की आम्ही पोलीस पाटील यांच्या मानधनासंदर्भात सकारात्मक आहोत. पण गेले वर्षभरामध्ये गृहमंत्री साहेबांनी कधीही पोलीस पाटील यांच्या शिष्टमंडळाला बैठकीसाठी बोलवलं नाही किंवा त्यांच्याकडून कुठलीही चर्चा करून घेतली नाही आणि अद्यापही आमची मानधनवाढ प्रलंबित आहे. 2019 साली माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 3000 मानधनावरून 6500 मानधन केलेले होतं. पण आजच्या महागाईच्या काळामध्ये 6500 रुपयामध्ये कुठल्याही पोलीस पाटलांचं भागत नाही. एवढ्या तटपुंज्या मानधनावर कुणाचेही घरगृहस्थ चालू शकत नाही, हे शासनाने लक्षात घेतलं पाहिजे आणि पोलीस पाटील यांचे मानधन समाधानकारक त्यांच्या मानाला शोभेल असं त्यांनी मानधनवाढ करायला पाहिजे, असं माझे स्पष्ट मत आहे.
या महामोर्चाच्या माध्यमातून सरकारला काय संदेश द्याल आणि मागण्या पूर्ण करण्यासाठी पुढील काय भूमिका असणार आपली?
पुढील भूमिका आमची अशी असणार आहे की आम्ही शासनाला मानधनवाढ केल्याशिवाय इथून पुढे उठणार नाहीत, एवढी आमची पुढील भूमिका असणार आहे. मानधनवाढ झाली.
काय सांगाल?
कसं आहे की पोलीस पाटील हा प्रशासनाचा एक दुवा आहे. एक गावखेड्यातील संपूर्ण माहिती पोलीस प्रशासनाला पुरवणे, महसूल विभागाचंही काम असेल, म्हणजे असं काम आहे की पोलीस पाटलाला म्हणजे 24 तास काम करावं लागतं. रात्री बेरात्री गावातील कोणी व्यक्ती पोलीस पाटलाचं दार ठोठावतं, म्हणजे अख्ख्या गावाचं नेतृत्व पोलीस पाटलाला करावं लागतं. पण आज जर बघितलं तर पोलीस पाटील हा उपेक्षित आहे. शासनानं त्यांचं मानधन वाढवायला पाहिजे. आम्ही मानधनवाढीची अपेक्षा करतो आहे, पण शासनाला अजूनही त्या मानधनवाढीबद्दल जाग नाही आणि इतरही मागण्या आमच्या आहेत ज्या पूर्ण होत नाही आणि म्हणून आम्ही हा लढा आज देत आहोत.
पोलीस पाटलांच्या अनेक संघटना आहेत, काय वाटतं या अशा वेगवेगळ्या मागण्या आणि वेगवेगळे आंदोलन करून आपलं जे मागणी आहे ते पूर्ण होईल का?
तसं पाहिलं तर सर्वसामान्य पोलीस पाटील आज जे नवनियुक्त पोलीस पाटील झालेत तरुण, तर सगळे सुशिक्षित, म्हणजे काय डॉक्टर आहेत, काय शिक्षक आहेत, काय वकील आहेत. म्हणजे एका एका गावामध्ये 25-25 कॅन्डिडेट होते परंतु त्यामधून स्पर्धा परीक्षेसारखे उमेदवार निवडले गेलेले आहेत. आणि आज जर त्यांना 6,000वर जर मानधनावर ठेवलं तर ते मला योग्य वाटत नाही. त्यासाठी पोलीस पाटलांना 50,000 मानधन द्यायला काहीच अडचण नाही. आज पहा, देशामध्ये एखादा नेता 80 वर्षाचा झाला पुढारी तरी देखील त्याला देश चालवला जातो, त्यांच्यामार्फत देश चालवला जातो. तर एका पोलीस पाटलाकडून 80 वर्षामध्ये एक छोटंसं गाव चालू शकत नाही का, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि या ज्या संघटना आहेत या म्हणजे महाराष्ट्रामध्ये दोनच मोठ्या संघटना आहे आणि ह्या भविष्यात एक होतील.
काय वाटतं सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारकडून यावेळेस महागाई वाढल्यानुसार पोलीस पाटलाची मानधन जर आपण विचार केला तर फार अल्प प्रमाणात आहे आणि खर्च वाढल्यामुळे 6,500 रुपयामध्ये प्रपंच चालवण्यासोबत पाटीलकी करणे अतिशय अवघड होऊन बसलेलं आहे. आमच्या सरकारला एक अशी विनंती आहे की सर्व गोष्टीचं जर आपण पाहिलं तर आज सिलेंडर जर घेतो म्हटलं, गॅस सिलेंडर तर आज 1000 रुपयाचं होतो, पेट्रोल जर म्हटलं आपण तर 100 रुपयाचं होतं. जर वर्षाचा महिन्याचा जर आपण खर्चाचा जर विचार केला तर 250 रुपये आम्हाला एका रोजाच्या हिशोबाने आम्हाला मिळते आहे. तर यामध्ये आमचं म्हणजे समजून चालायचं की पाटीलकी करायची की आम्ही घर संसार चालायचा. पाटील असल्यामुळे आम्हाला इतरत्र कामं करता येत नाही, कुठे कंपनीमध्ये जाता येत नाही, इतरत्र रोजगार कामाला पाहता येत नाही. त्यामुळे आमची फार मोठी अडचण होते आहे. आणि शेवटी काय अर्थकारण सर्वात मोठं महत्त्वाचं असल्यामुळे आमची अशीच एक विनंती आहे सरकारला की आमचं मानधन कमीत कमी 20,000 रुपयापर्यंत करावी, अशी सरकारला आमची एक विनंती आहे.
एकूणच सांगता येईल की पोलीस पाटील हे जबाबदारीचं पद आहे आणि ते योग्य रीतीनं पार पाडायचं असेल तर अन्य दुसरा रोजगार देखील यांना करता येत नाही, त्यामुळे मानधनात वाढ करावी अशी न्याय मागणी यांची आहे. बघूयात या अधिवेशन काळात सरकार यावर काय निर्णय घेत आहे आणि काय तोडगा काढत आहे. महाराष्ट्र tv 24 साठी कॅमेरा पर्सन कुणाल पानुरकरसह महाराष्ट्र tv 24 साठी कॅमेरा पर्सन प्रवीण सूर्यवंशीसह आचल लोखंडे, Nagpur.